नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, सणापूर्वी यंदाच्या होळी सणापूर्वी आपल्या सेवेतील एक पॉईंट दोन दोन कोटीहून अधिक सरकारी कर्मचारी निवृत्तीवेतनधारकांना चांगली बातमी मिळू शकते. याची चर्चा आहे की सरकार लवकरच महागाई भत्ता आणि महागाई सवलत वाढ जाहीर करण्याची शक्यता आहे. पारंपरिकपणे सरकार वर्षातून दोनदा डी एमध्ये सुधारणा करते. पहिले जानेवारी आणि दुसरे म्हणजे जुलै. जानेवारीमध्ये वाढीची घोषणा होळीच्या दिवशी होते आणि जुलैमध्ये सुधारणा दिवाळीच्या दिवशी होते. मंत्रिमंडळ बैठकीत डी ए वाढीवर चर्चा. आगामी महागाई भत्ता वाढीबद्दल अटकळ जोरात असताना सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत वाढीबाबत कोणती चर्चा झाली नाही. त्यामुळे पगार सुधारणाची अधिकृत पुष्टी होण्याची वाट पाहणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाली आहे. पाठीमागील वर्षी चार मार्च दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय कर्म मंत्रिमंडळाने डी एमध्ये पंचवीस सेहेचाळीस टक्केवरून मूळ वेतनाच्या पन्नास टक्केपर्यंत वाढ करण्यास मान्यता दिली. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये दुसऱ्या सुधारणेने डी एमध्ये त्रेपन्न टक्के वाढ केली, जी एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होईल. महागाई आणि राहणीमानातील खर्चातील समायोजन लक्षात घेऊन विश्लेषकाचा अंदाज आहे की पु पुढील डी ए वाढ सुमारे तीन टक्के असू शकते. त्यामुळे डी ए दर मूळ वेतनाच्या छप्पन टक्केपर्यंत पोहोचेल. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचना आणि भत्त्याचे मूल्यांकन करण्यासाठी आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्याची घोषणा केली. कर्मचारी प्रतिनिधीशी सल्लामसलत करून आणि आर्थिक परिस्थितीचे विश्लेषण केल्यानंतर आयोग दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपर्यंत शिफारस सादर करेल अशी अपेक्षा आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे पगार आणि पेन्शन वाढीबाबत व्यापक अटकळ निर्माण झाली आहे. अंतिम शिफारशींना किमान एक वर्ष लागण्याची अपेक्षा असताना सुधारित वेतन रचना जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू केली जाऊ शकते. दरम्यान होळीपूर्वी महागाई भत्त्यात वाढ करण्याबाबत कोणतीही अधिकृत पुष्टी करण्यात आली नाही. तरी मागील ट्रेंड असं सूचित करतं की सरकार लवकरच सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होईल अशी अशी वाढ जाहीर करू शकते. अंतिम निर्णय संपूर्ण भारतातील सरकारी कर्मचारी बारकाईने लक्ष ठेवतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.